अधिकाऱ्यांचा नाकर्तेपणा भाजीपाला उत्पादकांना भोवला. डोळखांब परिसरात शेतकऱ्यांची प्रचंड हानी. शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची मागणी. बेजबाबदार अधिकारी आणि ठेकेदारांवर कारवाई होणार का? शहापूर तालुक्यातील डोळखांब धरणातील शेतीला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन नादुरुस्त झाल्याने लाखो लिटर पाणी तर वाया जातच आहे, पण बांधणपाडा आणि परिसरातील शेतात हे पाणी शिरल्याने शेतकऱ्यांच्या काकडी, कलिंगड, भाजीपाला आणि कडधान्य पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांनी गेल्याच वर्षी खासदार कपिल पाटील यांना निवेदन दिल्यानंतर कपिल पाटलांनी संबंधित विभागाला निधी उपलब्ध करून देण्याच्या सूचना दिल्याने कामास मंजुरीही मिळाली होती. मात्र अजूनही कामाला सुरुवात झाली नसल्याने पाटबंधारे विभागाचे अधिकारी आणि ठेकेदार यांची कामात भागीदारी असल्याची चर्चा असून त्यामुळे काम होऊ शकले नाही की काय अशी शंका घेतली जात आहे. मात्र अधिकाऱ्यांचा हा नाकर्तेपणा शेतकऱ्यांच्या मेहनतीवर आणि श्रमावर पाणी फिरवत आहे. याबाबतचे निवेदन केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील आणि ठाणे जिल्हाधिकारी यांना दिले असून त्यांच्याकडून बेजबाबदार अधिकाऱ्यांची चौकशी होऊन दोषींवर कारवाई होईल का, असा संतप्त सवाल शेतकरी विचारत आहेत. त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याची आवश्यकता आहे.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.